हाय गाईज, हा व्हिडिओचा सेकंड पार्ट आहे. ओव्हनशिवाय पातेल्यात गॅसवर बनवलेला केक तयार झाला आहे. आता तो काढायचा कसा हे आपण बघूया. चला तर मग सुरू करू. चाकू घ्यायचा आहे आणि चाकूने मस्तपैकी अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे ह्या कडा मोकळ्या करायच्या इकडून इकडून. कडा इकडल्या मोकळ्या झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, यावर उलटा करायचा केक. पातेलं उलट करायचं. पातेलं उलट केल्यानंतर ही कडा आपण मस्तपैकी अशा काढून घेतलेल्या आहेत कडीने. तर ही कडा काढून घेतल्यानंतर केक असा उलटा करायचा. उलटा केल्यानंतर हाताने असं त्यावर टॅप करायचं, म्हणता केक पातेल्यापासून तळभागापासून मोकळा होईल, चिकटणार नाही. तसं मी केक बॅटरच्या आधी पातेल्यात तळभागाला तूप लावून नंतर वरती गव्हाचं हलकं पीठ टाकलं होतं. तर असा केक निघालेला आहे. यामुळे तळभागाला खूप काही केक चिटकलेला नाही. हीच एक ट्रिक आहे ज्यामुळे केक व्यवस्थित निघतो. तर पहा, हा पूर्णपणे लुसलुशीत व मऊ झालेला आहे. कुठे कच्चा किंवा कुठे चिकट काहीही असा राहिलेला नाही. तर असा ओव्हनशिवाय मस्तपैकी असा लुसलुशीत केक झालेला आहे. तर आपण याला कट करून घेऊता. कट केल्यानंतर असा लुसलुसीत केक आपला बनलेला आहे. तर हा पहा आपला केक एकदम मऊ मऊ आणि लुसलुसीत झालेला आहे, स्पंजी. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Take care.